यंदाच्या नवीन सिरीजमध्ये तोरणा किल्ल्याच्या नावापुढे टिक करून आम्ही निघालो तोरण्याच्या दिशेने. नसरापूरमध्ये थांबून आम्ही केला चहा पाण्याचा नाश्ता आणि त्यानंतर आम्ही निघालो तोरण्याच्या दिशेने.
आम्ही गड्या डोंगरच
ही माणसं बघा, रॉयल एनफिल्ड घेऊन आले आहेत, स्प्लेंडर. यो भाऊ बघा.
होणार.
भावने चढायच्या आधी निकेप टाकलाय पायात. जिरले आता, आता वॉर्मअप होतं, आता ठास.
आता असली आहे.
व्हिडिओच्या स्टार्टिंगला आरामात होईन मानला होता, आता संपला मोटिवेशन. याचं जर्किंग आताच उरलं झाले.